तुम्हाला वाटतं का लोक अगदी वेडे झालेत, व्याकुळ झालेत की कुणीतरी यावं आणि त्यांना ईशावास्य उपनिषद शिकवावं? तुम्हाला खरंच वाटतं का असं काही आहे? त्यांना शिकवावं लागतं, त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागतं, एका अर्थानं थोडी जबरदस्ती करावी लागते, तेव्हाच लोक शिकतात. आणि जर तुमच्याकडं अशी साधनच नसतील की त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांची स्क्रीन वारंवार ठोठावता येईल, तर कोणी शिकणारच नाही. ही फार दुःखद गोष्ट आहे की आपण अशा काळात, अशा समाजात जगतोय जिथं सत्याला खूप खूप प्रचाराची गरज भासते. तुम्ही संस्थेला जे काही पैसे देता ते सगळे सत्याच्या प्रचारासाठीच खर्च होतात. आमची पुस्तकं, आमचे व्हिडिओज यांचा प्रचार व्हावा आणि हे सगळं लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून, आणि तरीही ते कमीच पडतात. आणि हा खर्च आपल्याला त्या दिवसापर्यंत करत राहावा लागेल जोपर्यंत तुमच्या आत सत्यासाठी एक प्रेम निर्माण होत नाही.
प्रणाम आचार्यजी. माझा प्रश्न सापांबद्दल जो गूढवाद आणि रहस्यवाद आहे त्याबद्दल आहे. लहानपणापासूनच आपल्या मनात त्यांच्याविषयी अनेक प्रतिमा तयार झालेल्या आहेत, कथांमधून आणि बऱ्याचशा चित्रपटांतून सुद्धा. जसं की नागिन मूवी, इच्छाधारी नाग नागिन त्यांचा पुनर्जन्म, नागमणी वगैरे गोष्टी आपण ऐकल्या आहेत. भारतातही सापांना एक विशेष महत्त्व दिलं जातं. नागपंचमीसारखे सण साजरे केले जातात, त्यांना दूध पाजलं जातं. काही धर्मगुरूंनी तर असंही म्हटलंय की सापांना खूप उच्च स्थान आहे, ते काहीतरी खास महत्त्व बाळगतात. तर मला हे जाणून घ्यायचं आहे की या सगळ्या गोष्टी खरंच सत्य आहेत का? खरंच सापांचं काही विशेष महत्त्व आहे का?
तो एक प्राणी आहे, त्याचं त्याला जगू द्या ना. उगाच कशाला काहीतरी कथा, गोष्टी वगैरे तयार करून त्याच्या आयुष्यात उपद्रव करताय? अरे बाबा, तुम्ही कोणत्या सापाच्या डोक्यावर नागमणी नावाचा दगड ठेवलेला पाहिला आहे? कुठे आहे तो? जर त्याचं डोकं उघडलं तर त्याच्या आतून मेंदू बाहेर येईल, ब्रेन. दगड बाहेर येणार नाही. पण गोष्ट पसरवली आहे की नागमणी असतो. त्यात एक खास जादू असते, त्याच्यात काही सिद्धी असतात. आणि जर कुणाला साप चावला असेल तर त्याला तो मणी दाखवला की तो बरा होतो.
तो एक रेप्टाईल आहे, म्हणजेच सरपटणारा प्राणी. काही विशेष नाही, जसं की पाल असते, जसं रंग बदलणारा सरडा असतो, किंवा जसे ते डायनासोर होते जे बिचारे मरून गेले, तसाच हा साप आहे. मगर बघितली आहे का कधी क्रोकोडाईल? तसंच काहीसा साप असतो. मग त्याच्याबद्दल एवढं काय असं उठवून ठेवलंय? हो, एवढं नक्की आहे की ज्या काही जुन्या धार्मिक परंपरा आहेत त्यामध्ये सापाला स्थान दिलं गेलं आहे, कारण माणसाला सापाची भीती नेहमीच वाटत आली आहे आणि साप चावल्यामुळं खूप लोकांचे मृत्यू व्हायचे, आजही होतात. आजही भारतात लाखो लोक साप चावल्यामुळे मरतात. फक्त साप चावणं हा एक नोटिफाईड डिझीज नाही म्हणून ते लक्षात येत नाही. मरून पण जातात किंवा असं होतं की साप चावला आणि तो भाग निकामी झाला किंवा तो माणूसच बेकार झाला, लकवा मारला, पाय कापावा लागला, हे सगळं घडतंच. पण आजही साप चावणं ही एक मोठी भीतीदायक गोष्ट आहे. विशेषतः जर एखाद्या गरिबाच्या घरात कोणाला साप चावला तर त्यांचं कमाईचं साधनच बंद होतं. तो माणूस मेला काय किंवा वाचला काय, मेला तरी आणि नाही मेला तरीसुद्धा खूप शक्यता असते की साप चावल्याने शरीराला किडनीपर्यंत इजा होऊ शकते. फक्त हातपाय नव्हे, किडनीलाही ब्रेनलाही नुकसान होऊ शकतं. म्हणून माणूस सापाला फार घाबरतो. विचार करा, आज इतकी बिकट परिस्थिती आहे तर पूर्वी किती लोकांना साप चावून इजा झाली असेल किंवा ते मेले असतील? बरेच असतील ना असे? नक्कीच खूप जण असे असतील. म्हणून माणूस सापाला फार घाबरायला लागला, अगदी जीवघेण्या प्रमाणात घाबरायला लागला. आणि मग त्यानं सापाबद्दल मिथक तयार केले. तुम्ही ज्याला घाबरता तेच मग तुमच्या कल्पनेत खूप नाचायला लागतं. तुम्ही जर कुणाला घाबरत असाल तर मग त्याच्याबद्दल खूप विचार करता की नाही? ज्याच्यावर तुमचा मोह असतो त्याच्याबद्दलही तुम्ही सतत विचार करता आणि ज्याची तुम्हाला भीती वाटते त्याच्याबद्दलही तसंच होतं. म्हणून माणसानं सापांबद्दल खूप विचार करायला सुरुवात केली, भारतातही आणि जगभरातही. याचा परिणाम असा झाला की सामाजिक पातळीवर अशा प्रकारच्या सापांबद्दलच्या अनेक गोष्टी तयार झाल्या. प्रतीक म्हणून पाहिलं तर साप म्हणजे प्रकृतीचं ते रूप ज्याला तुम्ही खूप घाबरता आणि त्याचा तिरस्कार करता. कुठे साप दिसला की लगेच काठी घेऊन मारायला लागता, मारा मारा मारा. तर साप कशाचं प्रतीक आहे? प्रकृतीच्या त्या रूपाचं ज्याची तुम्हाला फार भीती वाटते, खूपच जास्त भीती वाटते. आणि म्हणून हेच कारण आहे की जेव्हा शिवाच्या साकार रूपाचं निरूपण केलं गेलं तेव्हा त्यात सापाला एक स्थान दिलं गेलं. त्यांच्या गळ्यात साप दाखवला गेला.
म्हणजे तुम्ही ज्याला घाबरता, शिव मात्र त्याच्यासमोर न घाबरता उभे आहेत. ज्या प्रकृतीला तुम्ही घाबरता ती शिवाच्या कुशीत खेळते. शिव हे शक्तीचे स्वामी आहेत ना? शक्ती म्हणजे काय? प्रकृती. म्हणजेच शिव हे प्रकृतीचे स्वामी आहेत, म्हणून त्यांना पशुपती असंही म्हणतात ना. ते प्रकृतीचे स्वामी आहेत, म्हणूनच सगळ्या प्रकारचे पशु वगैरे त्यांच्यासोबत असतात. ते त्यांची सेवा करतात आणि शिवांना त्यांच्यापासून ना कसला धोका आहे ना कुठली भीती. वेगवेगळ्या परंपरांमध्ये फक्त सापच नाहीत, तर असे इतरही जीवजंतू जे माणसांपासून लांब राहतात तेही शिवाच्या जवळ दाखवले जातात. ही गोष्ट प्रतिकात्मक आहे. याचा अर्थ असा नाही की सापामध्ये काही खास आहे. साप त्यांच्या गळ्यात आहे किंवा त्यांच्या जटांमध्ये आहे. यावरून फक्त इतकंच कळतंय की ते प्रकृतीच्या खूप जवळ आहेत, निकट आहेत. प्रकृतीला त्यांनी अभयदान दिलं आहे. ते प्रकृतीचे स्वामी आहेत. आणि शिवाला जेव्हा प्रकृतीचा स्वामी म्हणून दाखवलं जातं तेव्हा त्यातून तुम्हाला एक शिकवण दिली जाते. शिवाची मूर्ती हे याचं एक उत्तम प्रतीक आहे. तुम्हाला काय शिकवायचं असतं यातून? जर तुम्ही प्रकृतीशी योग्य संबंध ठेवायला शिकलात तर मग तुम्हाला तिची भीती वाटणार नाही. आणि प्रकृतीची भीती न वाटणं म्हणजेच मृत्यूची भीती न वाटणं. कारण सापाची ही भीती तुम्हाला फक्त मृत्यूमुळेच वाटते. जन्मसुद्धा प्रकृतीतच आहे आणि मृत्यूसुद्धा. जो प्रकृतीशी योग्य संबंध ठेवायला शिकला तो आता मृत्यूला घाबरत नाही. एका अर्थाने तो अमर होतो. आता तो मरणार नाही. कारण मृत्यू म्हणजे काय? मृत्यूचं भय असणंच मृत्यू आहे. मृत्यू म्हणजे जीवनाच्या शेवटी अचानक येणारी एखादी घटना नव्हे की आज हा माणूस मेला. तुम्ही जे क्षणोक्षणी मृत्यूच्या भीतीत जगता हाच खरा मृत्यू आहे. मृत्यूची कल्पना म्हणजे मृत्यू. ज्याच्या मनातून ही कल्पना गेली, कारण त्याच्या मनातून ती भीती गेली, तो माणूस अमर झाला. तो आता शरीर म्हणून जगत नाहीये, कारण मृत्यू तर शरीराचाच होणार आहे ना. तो आता चेतना बनून जगतोय. हीच खरी अमरता आहे, कारण मरतं ते शरीर, चेतना कधीच मरत नाही. तो अमर झाला. म्हणूनच शिवाचं प्रतीक आहे तुम्हाला अमरतेची शिकवण देण्यासाठी, आणि फक्त शिकवण नाही तर अमर होण्याची युक्ती सांगण्यासाठी. असं अमर व्हायचं असतं. कसं अमर व्हायचं? प्रकृतीत जे काही आहे त्याच्याशी योग्य संबंध ठेवायला शिका.
याचा अर्थ असा नाही की तो जो प्राणी आहे साप, त्याच्यात काही विशेष आहे. त्या बिचाऱ्यात काहीही विशेष नाहीये. मी तर म्हणतो त्याला जगू द्या ना, कशाला उगाच त्रास देताय त्याला? नागपंचमीला त्याला पकडतात आणि मग त्याला दूध पाजायला लागतात. एक गोष्ट सांगा जरा, दूध कुठल्या प्राण्यांना असतं? थोडी तरी बायोलॉजी शिकलात ना? ज्यांना दूध असतं त्यांना काय म्हणतात? मॅमल्स, म्हणजेच स्तनधारी. साप स्तनधारी आहे का? साप काय आहे? सरपटणारा प्राणी, रेप्टाईल. त्यांना दूध असतं का? अरे वेड्या, जेव्हा रेप्टाईलमध्ये दूधच नसतं तर तो बिचारा दूध पिणार तरी कुठून? तुमच्या शरीरात फक्त दूध तयार होत नाही, तर ते पचवण्यासाठी लागणारं लॅक्टेज नावाचं एक एन्झाईमसुद्धा तुमच्या शरीरात असतं आणि ते लहान मुलांमध्ये जास्त प्रमाणात असतं, मोठ्यांमध्ये कमी. म्हणूनच मोठ्यांनी दूध प्यायलं की ते नीट पचत नाही. तुम्ही जे सतत दूध दूध करत राहता ना, त्यामुळेच तुमचा गॅस वाढतोय, पण तुम्ही मान्यच करत नाही. पचवणार कुठून? लहान मुलांमध्ये असतं हे, कारण निसर्गाने अशी व्यवस्था केली आहे की लहान मुलांसाठी दूध असतं, ते पचवू शकतात. आता एकतर चाळीस वर्षांचे होऊन दूध पिताय, तेही म्हशीचं, कसं पचणार? पागल. ते माणसालाच पचत नाही, सापाला कसं पचेल? साप दूध कसं पचवणार सांगा? आणि तुम्ही त्याला जबरदस्तीने दूध पाजता, काय होईल मग? जेव्हा ते पचणारच नाही तर काय होईल? तुम्हाला माहितीये का सापाला दूध पाजल्याने तो मरतो? या बाबतीत एकदा नीट वाचून पहा. नागपंचमीला जेव्हा तुम्ही जबरदस्तीने सापाला दूध पाजता तेव्हा त्याचं पचन होत नाही, त्याचं पोट फुगतं आणि साप मरूही शकतो त्यामुळे. मग तुम्ही म्हणाल तो दूध का पितोय, तो दूध का पितोय? तुम्हाला हे दाखवण्यासाठी की साप दूध पितो. खूप लोक आहेत जे साप ठेवतात. आधीच्या काळात गारुडी असायचे, आजकाल गुरुजी आहेत जे सापांचे तज्ज्ञ आहेत. आता हे लोक काय करतात की सापाला कित्येक दिवस तहानलेलं ठेवतात, त्याला अगदी डिहायड्रेट करून टाकतात. इतकं डिहायड्रेट करतात की मग त्याला पाणी कुठल्याही रूपात मिळत असेल तर तो लगेच त्याच्याकडे धाव घेतो. तुम्हालाही जर अगदी तहानलेलं ठेवलं गेलं आणि नंतर तुम्हाला पाण्यात काहीतरी मिसळून दिलं तरी तुम्ही प्यालच ना. आता दुधात भरपूर पाणी असतं, तर साप खरं तर दूध नाही पित, तो फक्त पाणी पितोय कारण त्याला प्रचंड तहान लागलेली आहे आणि मुद्दामहून त्याला तहानलेलं ठेवलं गेलंय. आणि तुम्हाला वाटतंय की साप दूध पितोय. अरे सापाचा दुधाशी काय संबंध? सापाने आपल्याच आईचं दूध नाही प्यायलं. सापाच्या आईला स्तन होते का? ती स्तनधारी होती का? मग तो दूध कुठून पिणार? दुधाचा आणि सापाचा काहीही संबंध नाहीये, अजिबातच नाही. पण उगाचच एक इमेज तयार करून ठेवली आहे. का?
कारण आपल्या डोक्यात सापाबद्दल एक आदिम भीती बसलेली आहे. का? कारण पूर्वी आपण सगळे जंगलातच राहत होतो. तिथं खूप साप होते आणि प्रकाश नव्हता, स्वच्छता नव्हती, अंधार खूप असायचा, काही कळायचंच नाही. साप यायचा आणि चावून जायचा, माणूस मरायचा. तेव्हापासून ती भीती आपल्यात खोलवर बसली आहे आणि ह्याच भीतीला परंपरेनं पकडून ठेवलंय, अजूनही धरून ठेवलंय. आता तुम्ही या शतकात जगत आहात तरीही तीच सापांची गोष्ट चालूच आहे आणि गुरु लोक तर त्याला अजून पुढं नेत आहेत. स्नेक्स मिस्टिसिझम हे ते व्यर्थ गप्पा, मूर्खपणा. आणि यात माणसाला जेवढा भ्रम होतो तो होतोच, पण यात सापांना मात्र फार त्रास दिला जातो. आता कायदा करून तर हे सगळं बंद केलंय, नाहीतर आधी हे गारुडी पुंगी घेऊन फिरायचे, पुंगी वाजवत गावोगावी जायचे आणि सिनेमांमध्ये दाखवायचे की ते पुंगी वाजवतायत आणि साप नाचतोय. पण थोडासा जरी अभ्यास केला असता सापाच्या शरीर रचनेबद्दल तर कळलं असतं की सापाला कानच नसतात. तो ऐकणार तरी कुठून? तो पुंगी कुठून ऐकणार? हो, तुम्ही गाणं गाता, मन डोले मेरा तन डोले, तुम्हाला खूप भारी वाटतं की चित्रपटात गाणं आलं. गारुडी पुंगी वाजवेल आणि मी नाचेन, खूप मजा आली. गारुड्यानं पुंगी वाजवली आणि तो नाचतोय, पण त्याला तर ऐकूच येत नाहीये, मग तो कसा काय नाचतोय? तर मग तो खरंच कसा नाचतो? गारुडी पण हुशार असतो. त्याला माहीत असतं की साप जमिनीवर सरपटत चालतो, म्हणून त्याच्या शरीरात कंपन म्हणजेच व्हायब्रेशन्स ओळखण्याची नैसर्गिक ताकद असते. जमिनीवर जेव्हा काही थापा दिल्या जातात किंवा पाय आपटले जातात तेव्हा त्या कंपनांना साप ओळखतो. तर गारुडी पुंगी वाजवत असतो आणि तुम्हाला दिसत नाही, पण तो एकीकडे थाप देत असतो किंवा पाय आपटून कंपन निर्माण करत असतो. हेच कंपन साप पकडतो आणि त्यावर प्रतिक्रिया देतो. पण आपण पाहतो की जिथं जिथं पुंगी जाते त्याच्या मागं साप जातो. असं का? कारण तो पुंगीला घाबरलेला असतो. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीपासून घाबरलेले असता तेव्हा ती गोष्ट जिथं जाते तिथं लक्ष ठेवताना. तसंच काहीसं इथं होतं. साप त्या पुंगीचा पाठलाग करतोय कारण त्याला वाटतं ही पुंगी त्याच्यावर हल्ला करू शकते. त्यामुळे तो सतत तिच्याकडे लक्ष ठेवून हलत राहतो आणि आपल्याला वाटतं की हा नाचतोय, पण खरं तर तो नाचत नाहीये, फक्त भीतीमुळे सतर्क आहे आणि सतत पुंगीकडे पाहतोय. उगाच नाही भारताचं नाव पडलं होतं स्नेक चार्मर्स लँड म्हणून. इथे काय होतं तर इथं साप नाचवायचा खेळ चालतो. त्या एका म्हणीने भारताची परंपरा, संस्कृती आणि भारताचं पतन अगदी स्पष्टपणे दाखवून दिलं होतं. स्नेक चार्मर्स म्हणे काडीचं काय माहीत नाही, पण त्यांचे विश्वास मात्र खूप मोठे असतात. सगळी अंधश्रद्धा.
आणखी कितीतरी प्रकारच्या समजुती असतात. लोकांना वाटतं की जुन्या गोष्टींमध्ये सापांचा खूप उल्लेख आहे, म्हणजे काहीतरी मोठं कारण असेल, पण काहीही मोठं कारण नाहीये. अगदी साधी गोष्ट आहे, समजलं का? आधी साप चावायचा आणि लोक मरायचे, म्हणून त्याचा एक भीतीदायक प्रभाव मनात बसलेला आहे, बस इतकंच. म्हणूनच लहान सहान प्राणी आपल्या जुन्या कथांमध्ये दिसतच नाहीत. मग आपल्या कथांमध्ये कोणते प्राणी असतात? सिंह असतो, चित्ता असतो, पाहिले कधी? वाघ असतो, साप असतो. छोटे मोठे प्राणी असतात, त्यांना काही खास महत्त्व मिळतच नाही. जसं की मैना. मैनेचं काय होतंय? मैनेला कोण विचारतो? मैनेचं काय? जगात इतक्या साऱ्या प्रजाती आहेत कीटकांच्या, प्राण्यांच्या, पण जुन्या कथांमध्ये त्यांचा कुठे उल्लेखही नाही. असं का? कारण माणसाचा त्यांच्याशी काही संबंधच नव्हता. ना त्यांच्यापासून आपल्याला काही धोका होता, ना ते आपल्या फारसे उपयोगाचे होते. त्यामुळे आपला त्यांच्याशी काही संबंध नव्हता आणि म्हणून मग आपण त्यांना आपल्या कथांमध्येही जागा दिली नाही. पण सापासारखे जे प्राणी आपल्याशी संबंधित झाले त्यांना मात्र आपण भरपूर महत्त्व दिलं. तसंच जे इतर प्राणी होते ज्यांच्यापासून आपल्याला फायदा व्हायचा त्यांनाही आपण स्थान दिलं. जसं गाय. आता गायीपासून खूप फायदा होत होता, म्हणून मग गायीला आपण आपल्या धार्मिक मिथकांमध्ये मोठं स्थान दिलं. गोष्ट फक्त इतकीच होती की त्या प्राण्याशी आपला संबंध होता आणि तो आपल्यासाठी खूप फायदेशीर होता. आपण सापाला घोषित केलं की तो दैवी आहे, तर काही दुसऱ्या देशांच्या दुसऱ्या संस्कृतींनी त्याला सैतान म्हणून घोषित केलं. बायबलमध्ये साप येतो ॲडम आणि इव्हला भरकटून टाकायला. सापच का? काहीतरी दुसरं पाठवलं असताना. कारण ती गोष्ट ज्या काळात सांगितली गेली तो काळ असा होता की सापाची खूप भीती होती. आणि साप अशी गोष्ट आहे जी जगाच्या प्रत्येक खंडात आढळते. भारी प्लेयर आहे तो, फार जुना आहे, माणसाच्या आधीपासून अस्तित्वात आहे साप. तो सगळीकडे आढळतो. जसे बाकी सगळे प्राणी असतात तसंच साप पण असतो. त्याच्याकडे नीट बघितलं तर तो सुंदरही वाटू शकतो, पण त्याला पकडून ठेवू नका. प्राणी संग्रहालयात आपण जातो, तिथं छोट्या छोट्या डब्यात साप ठेवलेले असतात. का ठेवलेत तसे? जिथे त्याचं खरं स्थान आहे तिथं सोडा ना त्यांना. ही प्राणी संग्रहालय बंद केली पाहिजेत. तुम्हाला जर प्राणी पाहायचे असतील तर अभयारण्य आहेत तिकडं जा, तिथं प्राण्याची वाट बघा, दिसला तर ठीक. प्राणी पाहायचा असेल तर तुम्ही त्याच्याकडे जा ना, त्याला शहरात आणून कैद का करून ठेवलंय? आपण थोडंसं जरी जागा झालो, आपल्याला थोडीशी जरी जाणीव आली तर हे सगळं होईल. हे जे झू आहेत ना, हे सगळे बंद होतील, कारण हे क्रूरतेचे भयंकर अड्डे आहेत. पक्ष्यांना बंद करून ठेवलंय, गोरिल्ला बंद केलाय, माकडाला बंद केलंय, सिंहाला पिंजऱ्यात टाकलंय. हे काय चाललंय? तुम्हाला काय अधिकार आहे त्यांना असं बंद करून ठेवायचा? सिंह बघायचा आहे ना, मग जंगल सफारीला जा ना.
माकड बघायचे, जंगलात जा आणि त्यासाठी व्यवस्था असावी. सँक्च्युरी असतात, त्यांच्यामधून गाडी जाते, तुम्ही जा आणि वाट पहा. दिसला तर ठीक आहे, नाही दिसला तर पुन्हा प्रयत्न करा. पण तुम्ही प्राण्यांवर जबरदस्ती करू शकत नाही की तू इथे पिंजऱ्यात बस माझ्यासमोर, मी तुला बघणार. ही काय पद्धत आहे?